शिवाजी पेठेतील सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. निश्चितपणाने ही ताकद येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला याचा उपयोग होईल आणि खऱ्या अर्थानं त्यांचं देखील आम्ही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतोय की राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि शहराचे लाडके आमदार माननीय राजेश क्षीरसागर साहेब यांच्यावर विश्वास ठेवून या सर्व भगिनी या शिवसेना पक्षामध्ये आल्याबद्दल त्या सर्वांचं मनपूर्वक पुनः.
बघा, महायुती म्हणून एकत्र लढण्याचा निर्णय हा कधीच आमचा झालेला आहे. या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत, जागा वाटपा संदर्भात तिन्ही पक्षाची चर्चा सुरू आहे, मित्र पक्षांना देखील विश्वासात घेण्याचं काम सुरू आहे आणि निश्चितपणे ज्या वेळेला फॉर्म भरायची सुरुवात होईल त्यावेळेला आमची महायुती या ठिकाणी आलेली आपल्याला दिसेल, अस्तित्वात येईल.
काय नेमका फॉर्म्युला आणि किती जागांची मागणी विशेष करून शिंदेची शिवसेना आहे?
सन्माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, यांनी या राज्यामध्ये महायुती ज्या ठिकाणी जास्तीत जास्त होईल त्या ठिकाणी लढण्याचे आदेश आम्हाला दिलेले आहेत आणि त्यामुळं सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब नेहमीच म्हणत असतात की जो कार्यकर्ता तुमच्यासाठी सातत्यानं विधानसभेला लोकसभेला राबत असतो, काम करत असतो, त्याची ही निवडणूक आहे आणि त्यासाठी तुम्ही अपार कष्ट केले पाहिजे, दिवस रात्र काम केलं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही काम करत आहोत आणि हे होत असताना आम्ही तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना अंतर देणार नाही. ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये निवडून येण्याचं मेरिट असेल सर्वेनुसार त्याला प्रथम प्राधान्य देण्यात येईल आणि मग काही गोष्टी थोड्याफार इकडं तिकडं होतील, एक पाऊल पाठीमागं दोन पाऊल पुढं, हे करून आम्ही पुढच्या या निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलं.
पंचवीस पंचवीस एकतीस अशा पद्धतीचा फॉर्म्युला फायनल होईल असं म्हटलं जातं. काय
नाही, असं माझ्यापर्यंत का हा फॉर्म्युला आलेला नाही आहे. आता जर तुम्हाला खरं सांगायचं झालं तर निवडून येण्याची क्षमता असलेले पंचेचाळीस उमेदवार हे शिवसेनेकडे आणि मग कुठल्या पक्षाला इतर मी कमी लेखणार नाही आहे. यामध्ये माझं मत असं आहे युतीच्या वेळेला की सक्षम उमेदवार ज्या पक्षाकडे असतील तर आपल्याला सत्तेवर यायचं, सत्तेवर येत असताना निवडून येण्याचं मेरिट बघितलं पाहिजे, त्या प्रमाणात मग सीटचं शेअरिंग झालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये कुठेही दुधात मिठाचा खडा पडेल असे आम्ही तिन्ही पक्ष वागणार नाही.
जर त्या ठिकाणी चर्चा फिसकटली तर मात्र भूमिका काय असणार?
साधारण
स्वतंत्र लढण्याची तयारी शिवसेनेची असणार?
अशी वेळ येणार नाही. महायुती म्हणूनच आम्ही लढणार आहोत. सगळ्या पक्षाचे नेते, आमचे नेते, पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर असतील, दुसरे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील असतील, नामदार हसनजी मुश्रीफ असतील, हे तिन्ही नेते समजदार आहेत. आमच्या सगळ्या खालच्या फळीमध्ये देखील एकमत झालेलं आहे. सर्व सर्वानुमते चांगल्या पद्धतीने जे उमेदवार निवडून येतील त्यांना न्याय देण्याची आमची भूमिका असेल.
विघ्न
सर, मुश्रीफ म्हणतात की आम्हाला पंचवीस जागा द्या, एक सुद्धा जागा आम्ही कमी करणार नाही. जर तसं झालं तर तुम्ही चाळीस एक्केचाळीस घेऊन लढा.
चाळीस एक्केचाळीस घ्या.
नाही, मुश्रीफ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या अनुभवाचा आम्हाला मोठा फायदा देखील होणार आहे. निश्चितपणे काही वेळा आपली मागणी असू शकते, पण टेबलवर बसल्यानंतर निवडून येण्याची क्षमता जी काही असेल त्याप्रमाणे ते देखील काही गोष्टीला तयार होतील.
साधारण कधीपर्यंत हा जागा वाटपाचा तिढा सुटेल काय?
आज बैठक आहे काय? आज
बऱ्यापैकी दोन तीन बैठका यामध्ये झालेल्या आहेत, कोल्हापुरात झालेली आहे, नागपूरला झालेली आहे. आज देखील दुपारची बैठक आमची मुश्रीफ साहेबांची आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची माझ्यासोबत आहे. खऱ्या अर्थानं आज बऱ्यापैकी विषय आम्ही संपवू आणि या दोन दिवसामध्ये फॉर्म भरायची ज्यावेळी डेट येईल त्याच्या आत आमचं सीट शेअरिंग झालेलं असेल आणि महायुती अस्तित्वात आलेली आपल्याला दिसेल.
आजच्या अंतिम आणि निर्णायक बैठक असेल काही आजची?
महायुतीकडे खूप मोठ्या प्रमाणावरती खरं तर उमेदवारांची संख्या आता येताना पाहायला मिळते. कसं नियोजन असणारे आणि बंडखोरी असल्यास काय मोठं आव्हान पाहायला?
नाही बघा, आजचा हा मेळावा जो होता तो सर्व शिवसैनिकांना विश्वासात घेऊन पुढे जाण्यासाठीचा होता. जे शिवसैनिक सक्षम आहेत त्या ठिकाणी दुसऱ्या बाहेरून आलेल्या उमेदवाराचा बिलकुल विचार आम्ही करणार नाही, कारण शिवसैनिकांनी जीवाचं रान करून या ठिकाणी चाळीस वर्ष हा पक्ष या ठिकाणी अस्तित्वात ठेवलाय. पण काही शिवसैनिक इच्छुक असतील आणि त्या ठिकाणी त्यांची निवडून येण्याची क्षमता नसेल तर त्यांना देखील आज या ठिकाणी समजून सांगण्यात आलेलं आहे की निवडून येण्याचा क्रायटेरिया आपण पाहिला पाहिजे. सत्तेवर जात असताना निवडणूक लढवायची म्हणून नाही, तर जिंकणं जिंकावी यासाठी लढवायची असती. त्यामुळे सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी यासाठी आजचा हा मेळावा होता.
दोन बैठकीत तुम्ही जागा वाटपाचा प्रस्ताव नेमका किती दिलाय, शिवसेनेला किती जागा पाहिजे,
नाही, काही गोष्टी आता आपल्याला लवकरच सामोरे येतील, पण निश्चितपणे ज्यांची जेवढी ताकद त्या पद्धतीने त्यांना सीट शेअरिंग होईल आणि त्यापेक्षा किंबहुना काही एखाद्या पक्षाची जागा जर ताकद जर कमी असेल तर त्याची ताकद वाढवण्याच्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करत आहोत.
तुम्ही पंचायतची आता आकडा तुमच्या तोंडातून आलाय, काय नेमकी?
ते फिगर किती आहे?
बघा, मी सांगण्यापेक्षा आपण देखील पाहिले, पुऱ्या महाराष्ट्रानं पाहिले की शिवसेनेमध्ये गेल्या काही दिवसामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात इनकमिंग झालेलं आहे. बरं, इनकमिंग म्हणजे काय असं तसं नाही आहे, जी निवडणूक लढवून जिंकण्याची क्षमता असेल ती इनकमिंग आहे. हे जरी असलं तर या ठिकाणी तीन पक्ष आणि मित्र पक्ष म्हणून आम्ही काम करत आहोत. मित्र पक्ष नाराज होणार नाहीत, आमचे महायुतीचे नाराज होणार नाहीत, या दृष्टीने आम्ही सर्व काही निर्णय.
शिवसेनेचा भगवा फडकणार म्हणताय, पण किती जागावर दावा करा.
शिवसेनेचा भगवा ही म्हणण्याची पद्धत आहे, महायुतीचा भगवा महापालिकेवर फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार.
स्वाभिमानी असतो आणि त्या राजाकडं सैन्यबळ थोडं कमी असतं, ते कडवे लढवई असतात. त्याच वेळेला एक साम्राज्यवादी त्या जुलमी साम्राज्यवाद्याचं सैन्य मात्र त्या जुलमी साम्राज्यवादी ज्याच्यावर चालून आलेला असतो त्याच्यावर सामना करण्यासाठी लढायला निघतो, त्या जाणून असतो. बंधूंनो आणि भगिनींनो, बलिदान देऊन लढाई जिंकता येत नाहीत. मग राजा चांगला मुस ते नाणं जर छापा पडला, नाणं फेकलं आणि नाण्याचा कोण तो छापा पडतो आणि क्षणार्धात त्या राणी नाविका क्षणात बदलते आणि होतं की कसं तो दोन लाखाचं सैन्य त्या दहा लाखाच्या जुलमी सैन्याचा भगवा उडवतं.
तसंच बंधू उमेदवार बंधू भगिनींना इतकंच सांगायचं आहे, संवाद आणि संपर्क यावर जोर द्या. तोंडात साखर.